श्री किती जण आहेत रे आता चिल्ले पिल्ले?
हा, बक्कच्या बक्क.
एक बाळ आहे अजून आणि ह्याच्याजवळ आजी बसली.
वैष्णवीचा मुलगा
आजीजवळ एक ना एक बाळ असतंय आमच्या.
असतंय. भाग्याची आई, भाग्याची आई ग मी. एक ना एक बाळ सांभाळाय असतंय माझ्या.
छान आहे का नाही? छान आहे का नाही बाळ?
होय, मुलगा चांगला.
हो हो हो.
बघा जरा का त्या लेकराचं जरा.
कसला लय लाजायलंय ग माझं वासरू.
ये शंभू, ये ग.
कोण उचललंय ग?
हो का मा का हो का वहिनी मग बाळ कसं बघ गोड गोड बाळ
शंभू बाळ बघ रडतंय का तुमच्या ग? किती सळते ते, किती सळत्यात बघ की.
बाई बाळाची बाळाची छान छान.
यो हो पापा पापा.
अशी का धरायचं
कशी बसली आहे जस काय लय ओळख आहे.
ओळख असले म्हणजे.
शांभवी?
पाहुणे मंडळींसाठी नाश्ता बनवते. श्री अजून काही उठलेला नाहीये. सुट्टीच्या दिवशी त्याचा आरामात असतात. पटकन मी पोहे बनवते. मावशी आज श्रीला सुट्टी असल्यामुळे लवकर येत नाही, त्या डिरेक्टली स्वयंपाक बनवायला येते. बघू तोपर्यंत मी नाश्त्याचं बनवते. बसली आहे मस्त खाली खाली.
कुठं जाणार? खाली.
चला आता पटकन नाश्त्याला बनवून घेते सगळ्यांसाठी. आणि आता नंबर वाईज चाललं आहे सगळ्यांचं, एक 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 ब्रश वगैरे करतात, तोपर्यंत नाश्ता तयार करते.
पाहुणे आल्यात काय?
होय, ननंदबाई आणि भातशीन भात आलं. ते नवस आहे त्यांचं ह्याला देवीला दर्शनाला येतो म्हणून. भांडे घासण्यासाठी आणि फरशी क्लीन करण्यासाठी ज्या मदतीला मला ताई येतात ना, त्या विचारत होत्या की आता कसं काय पाहुणे मंडळी, कारण की तुम्ही आत्ताच गावाकडनं आलाय वगैरे. तर त्याचं कारणच मी त्यांना सांगत होते. आणि इकडे आता मिरची वगैरे चिरून घेतली आहे मस्त. अगदी गप्पा मारत मारत इकडे नाश्ता बनवणं चाललं आहे माझं. आणि बघता बघता चुटकीसरशी कामं कशी पटापट होऊन जातात ना, आपण सगळ्यांशी बोलत असतो त्यावेळी आणि एकटेच करत असतो त्यावेळी खरंच खूप फरक वाटतो आणि वाटतं किती वेळ झालं मी करते.
मी बड्डेला येणार होती, पण लहान लेकरू सांच्याला कशाला म्हणाल, पुन्हा बाहेरचं ते होते अजून उगाचच ते रडला की अजून घेऊन बसायचं.
पण तिथं एवढं हे नव्हतं, छान होतं एक नाही, बाळ नसतं रडलं.
काय आल्यापासून झोपले ना, अजून रडायला नाही.
किती छान झोपलं.
हे बघा. हो.
बेडवर बसा तोपर्यंत म्हणजे पुसून घेतात त्या, थोडं वाळलं.
हा हा.
ताई ते तिखट खातात का हो? तिखट खातात का? मिरची टाकू की नको? खातात का? आणि इथं ना माझे पोहे बनवायला चालू आहेत. शेंगदाणे तळतायत छान बारीक आचेवर, तोपर्यंत दाखवते तुम्हाला. श्री
तिकडे बघ.
श्री किती जण आहेत रे आता चिल्ले पिल्ले?
काय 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 काय
इटा इटा कर, इटा इटा कर, इटा इटा इटा.
इटा तर लय लवकर येत.
इटा.
मम्मी कुणाची?
कुणाचे?
कुणाची मम्मी?
लाव ना गिरी एका अंगाला हात.
माझी माझी म्हणते. ते चांगलं तिनं गं बसलंय.
ऐ ऐ सांगवी.
त्यानंतर तेलातच मीठ आणि हळदसुद्धा टाकली आणि कढीपत्ता पण आणलेला होता, तर तो पण पटकन त्यात ॲड केला, कारण माझ्याकडनं ते परत विसरून जातं आणि तेलात कढीपत्ता नाही तळला की मग पोह्याची टेस्ट तितकी छान येत नाही. आणि थोडीशी कोथिंबीर मी तेलात टाकते आणि त्यानंतर वरतून पण थोडी भुरभुरून घेते, कारण दोन्ही पण मला फ्लेवर तो आवडतो. आणि नुसतंच वरतून टाकली की कच्ची लागल्यासारखी लागते आणि तेलात नाही घातली की ते वेगळेच पोहे लागतात. असं माझं वैयक्तिक अनुभव आहे, प्रत्येकाचा वेगळा असू शकतो. तुम्ही कसे पोहे बनवता ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमच्या गावाकडे तर ना अगदी आपलं डाळवं असतं ना, म्हणजे फुटाण्याची जी डाळ असते ती पण या पोह्यांमध्ये टाकली जाते. प्रत्येकाची पोहे करण्याची पद्धत वेगळी असू शकते, काही ठिकाणावरून ती बदलते. आता पुण्यामध्ये जेव्हा मी होते MPSC करण्यासाठी, तर त्यावेळी नाश्त्यासाठी सगळ्यात स्वस्त ऑप्शन म्हणजे पोहे असायचा आणि त्यामध्ये साखर घातलेली असायची, त्यामुळे ते गोड लागायचे, खावेशेच वाटायचे नाही. आणि त्यावरती वेगळ्याच प्रकारची आमटी टाकायचे, त्यामुळे ते कसं तरी कॉम्बिनेशन सूट व्हायचं आणि ते खावंसं वाटायचं. गप्पा चालल्या सगळ्यांच्या. नाश्त्याला बनवून झाले. आता पटकन मी मुलांसाठी हे कट करते आणि त्यांना पण ब्रेकफास्ट देऊया. शिवाय चकल्या पण आहेत, तर त्या पण वाढू. आणि चला आता नाश्ता करतो आम्ही. तर मला माहिती काही जणी म्हणणार की किचन काउंटरवरती गंधाचं कुणी ठेवतं का, तर मी ते ठेवलेलं नाही आहे. छोट्या मुली आहेत ना, तर त्या तिकडच्या वस्तू इकडे आणून ठेवतायत काहीतरी वेगवेगळं, तर त्यामुळे ते थोडंसं वाटतंय, तर मी ते आवरून घेतलं. पण जनरली म्हणजे घरात लहान मुलं आली की काही काही चालत असतं, सो तुम्ही समजूतदार आहात आणि छान वाटतं. पण घरात पसारा जरी असला ना तरी लहान मुलं घरात असल्याचं गोकुळ झाल्याचा फील येतो.
दमान दमान.
तिखट नाही अजिबात. पाणी द्यायचं.
हा हा किती
छान झालेत का सुमित? खरं का उग उग?
छान झाले खरं झालं तर.
मीठ वगैरे मग आई ननंदबाईला देऊ शकते ना आता.
हा बरोबर झालं. हो हो.
कुसकुट झाली होता.
आणि लहान मुलं जे आहेत चिल्लर पार्टी, ते सगळेजण नाश्ता करतात. श्री आंघोळीला गेलाय आणि त्याला म्हटलं होतं अगोदर नाश्ता करतो, तो म्हटलं नाही मी पटकन आलो आंघोळ करून. आणि आता आम्ही मोठे राहिलोय तर बाळाला ना वैष्णवी खाऊ घालतायत आणि ह्या दोघी ट्विन्स ज्या आहेत ना तर त्यांना गिरजाताई म्हणजेच माझ्या ननंदबाई खाऊ घालतायत. ह्या दोघींची नावं काय आहेत सुमित?
शर्वरी.
होय. आणि एकीला काय म्हणताय? हिला काय म्हणताय?
हिचं महेश्वरी आहे आणि हिचं शर्वरी आहे.
हा होय. ए पिल्लू इकडे बघ ग, किती सेम दिसतात बघा.
वर्षात दुधावर काय तर झोपा पण हो.
जाते की
पिढीला का आता सकाळी
आता त्याच्यात चहा टाकणार आहे ताई.
चहा करायचा.
त्याच्यावरच ठेव की.
ती वाटे परात आहे. पिल्ल्याला जर जास्त घालते
चकली देऊ? चकली
खावं लागतं रे बाळा काय पण.
त्याच्यावरती पण. सुमित तुम्ही खारं खाणार?
कोण आहे रे?
हा
अंकल आहेत का?
उसण्याचं खारं आहे.
खाऊ दाखवता.
उसण्याचं नाही, उसण्याचं.
मग कुणाचं
तू कुणाचं म्हणली?
नाही, मला दुसरं काहीतरी वाटलं.
मसू द्या म्हणली.
हा हा हा,
उसण्या उसण्या.
हा, उसण्याचं आहे.
मला तसंच वाटलं.
चला आता आम्ही मस्त नाश्ता करून आणि पोहे आहेत इकडे, टोमॅटो भात माझ्यासाठी केलाय, पाहुणे मंडळींसाठी पोहे, इकडे चकल्या
बसा. ए सानू.
नाश्ता करा.
आहेत, सोबतच इकडे छानपैकी खारा आहे.
हो, ही काय खाली बसले उठाय.
हे लांबजण्यातून आम्ही आत्ता येत होतो ना गावाकडून, त्यावेळेस घेऊन आलो होतो. सो ते आहे. सगळ्यांना आता वाढते आणि मस्त नाश्ता करतो. हे काय आणखी आलेले नाही, आता कधी येतात काय माहित.
माझी
त्यांना दुपारून येतो मला थांबते दुपारून, मग वेळ मिळाला तर आज माझा क्लास पण आहे मेन म्हणजे, आणि कालच क्लास सुरू झाला, आता लगेच सुट्टी तरी कशी द्यावी असं झालंय.
आज पाहुणे आले
तर दुपारच्या वेळेत हे येतात तेव्हा मग सगळं मॅनेज
तरी मी
का नको निघाली आता.
होतं. चला आता आम्ही नाश्ता करतो. सुमितला एक ताटली ह्याच्यात वाढू का सुमित?
हा.
नाही दिलं खाल्लंय तुमची.
हे वाढू
हा वडा थोडं देऊ जरा.
श्रीबाळ तुला खायचं खाणं.
सांगते मग बाहेर तिला होता.
हा
आवडला तुमच्यासारखा आला.
हा आला.
आणि चहा काय आल्या आल्या एकदा केला.
छान झालं.
ताई म्हणल्या छान झाला होता बघा, कारण ताई पण जास्त चहा पावडर टाकतात, मी पण जास्त चहापत्ती टाकते. आता ना पिल्लूला खाऊ घालायचंय आणि बाकी नंतर ताईच आंघोळ घालतो म्हणल्यात तिला. पैकी आवरले, मस्तपैकी चहा टाकते. सगळेजण चहा घेतात आणि मग मी माझा आवरायला घेते.
फरशी क्लीन करण्यासाठी ज्या ताई आहेत ना त्याच भांडे घासून जातात आणि आज आम्हाला नाश्त्याला उशीर झालेला, त्यामुळे मग भांडे नंतरून मला घासावे लागले, कारण जेवढे भांडे पडलेले होते ना सकाळचे चहाचे वगैरे तेवढेच त्या घासून गेल्या. त्यानंतर म्हटलं की सगळ्यांसाठी आता मस्त एक चहा होऊन जाऊ दे, कारण गावाकडे 2 ते 3, 3 ते 4 वेळासुद्धा चहा होतो, तुम्हाला ते माहिती आहे. काल जो vlog मी तुमच्यासोबत शेअर केला, ताई आणि माझ्या भाचीबाई वगैरे आलेला, तर बऱ्याच जणांनी विचारलं की वैष्णवींना का दाखवत नाही, म्हणजे माझ्या भाचीला, तर त्यांच्या घरातून त्यांना परमिशन नाही आहे. सो आपण फोर्सफुली कोणाला इच्छा नसताना vlogमध्ये नाही दाखवू शकत, त्यांच्या मताचा आपण रिस्पेक्ट केला पाहिजे. सो त्यामुळे होप तुम्ही समजून घ्याल की मला नेमकं काय म्हणायचं आहे. नाश्ता वगैरे सगळं आटोपलंय, तो एकदा झाडून मारून घेते. मग अशी मावशींनी येऊन फरशी पुसली, परत झाडू वगैरे मारून फरशी क्लीन केली. पण आता लहान मुलं म्हटलं नाश्त्यानंतर थोडंसं ते पडले ते सगळं मी एकदा झाडून घेत आहे. त्यानंतर मी आंघोळीला जाते, कारण खरं तर अगोदर स्वयंपाकाच्या आधी नाश्त्याच्या आधी आंघोळ केली पाहिजे, पण थोडंसं कामाचं हे सगळं जास्त होतं, त्यामुळे मला नाही शक्य झालं एकेकाच्या आंघोळी होस तर. आणि आता पिल्लूला तिची आत्या आंघोळ घालतीये. आणि इथं ना एक बाळ आहे अजून, आणि ह्याच्याजवळ आजी बसली.
वैष्णवीचा मुलगा
आजीजवळ एक ना एक बाळ असतं आमच्या.
असतंय. भाग्याची आई,
<laughs> छान आहे का नाही?
भाग्याची आई ग मी. एक ना एक बाळ सांभाळाय असतंय माझ्या.
छान आहे का नाही बाळ?
होय, मुलगा चांगला छान आहे की. त्याला खेळविलेलं नाही बघ. ये जाताई कमी पडताव तुम्ही.
हा
मोठ्या आता खेळावं का त्याला खेळावं?
त्याला बोल जा, त्याला बोलायची गरज आहे.
हसायले हो, हसायले.
हसतोय त्याला खेळविल्यावर.
आता ना शंभो घातले. तर चला आंघोळ वगैरे आटोपली, आता बाकीची तयारी करून घेते मी. आणि आता ना स्वयंपाकात काय ते पण दाखवते तुम्हाला. शिवाय आत्ता ताई कसं काय आल्यात, आत्ताच आम्ही गावाकडनं आलोत आणि आत्ताच एवढ्यातच कसं काय आल्यात असं काही जणींना वाटू शकतं की म्हणजे त्यामागे काहीतरी भेटायला किंवा ऑपरेशन झालं म्हणून भेटायला अशातला प्रकार म्हणावा. तर मी गावी गेलेली होते आणि तेव्हाच आमची भेट झाली होती. आम्ही वाडीला पण गेलो होतो, तुम्ही तो vlog पाहिला नसेल तर चेकआउट नक्की करा. सो मग कसं काय तर आत्ता त्याने आल्यात, कारण की त्यांनी नवस बोलला होता. माझी जी भाची आहे म्हणजे ताईंच्या मुलीला बाळ होण्यासाठी त्यांनी नवस बोलला होता कोल्हापूरच्या आई अंबाबाईला, आणि तो नवस फळला आहे, त्यामुळे आता त्या <clears throat> नवस फेडायला आलेल्या आहेत. आणि त्यामुळे मग परत म्हणजे वैष्णवींना घेऊन जाणार आहेत सासरी डिलेवरीनंतर, जेव्हा आता घेऊन जातात ना तसं. तर मग ते घेऊन जाण्याच्या अगोदर त्यांचं म्हणणं होतं की अगोदर मी नवस फेडते, मग परत त्यांच्या मनावर असतं कधी पाठवायचं काय नाही, त्यापेक्षा मग आत्ताच मी नवस फेडून मगच तिला पाठवते सासरी असं. त्यामुळे मग आत्ता ताई आलेल्या आहेत, वैष्णवी सुमित आलेले आहेत आणि वैष्णवीची छोटी छोटी क्यूटशा ट्विन्स आणि त्यांचा मुलगा पण आलेला आहे. सो अशा पद्धतीने घर भरून वाटतंय आमचं. तर हा vlog खूप मोठा होईल, त्यामुळे मी हा vlog इथेच थांबवते. आपण यानंतरचा हाच vlog पुढे कंटिन्यू करूया.
कारण की आज माझा क्लास पण आहे आणि मला आज मी क्लासला सुट्टी दिली असती, पण झालं असं की मी नेमकं काल क्लास सुरू केला आहे, मग त्यामुळे म्हणजे कालच क्लास सुरू केला आणि आजच कसं लगेचच सुट्टी द्यायची असं पण होतं. प्रत्येक संडेला आपण सुट्टी देतो, पण आता आज सुट्टी जर म्हटलं तर मग थोडंसं विद्यार्थ्यांनाही असं वाटतं की आत्ताच लिंक लागली आणि लगेच सुट्टी, असं नको व्हायला. सो थोडीशी कसरत आहे आज माझी, कारण देवीच्या दर्शनाला वगैरे पण त्यांना नवस फेडायला जायचं आहे. सो त्या सगळ्या गोष्टी यानंतरच्या ब्लॉगमध्ये मी शेअर करेन. शक्य झालं तर हे हाफ डे घेणार आहेत, तर ह्यांनी हाफ डे घेतला तर ते तिथं जर गेले तर ते शूट करतील. जर दुपारच्या वेळेस जायचा प्लॅन झाला तर, कारण आपला क्लास दुपारी असतो, नाही तर मग शेवटी जर उशीर झाला थोडासा, म्हणजे क्लास संपल्यास जायचं असेल तर मी पण जाईन सोबत, असं चाललंय. तर बघू कसं काय प्लॅनिंग होतं ते, आणि त्यांच्या ह्याच्यानुसार आहे की त्या जर म्हटल्या आत्ता जायचं तर मग थोड्या वेळात हे येतील आणि मग भाऊ बहीण असं मिळून जातील ते, आणि ते पण मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेन. सो चला, या नोटवर आजचा हा vlog मी इथंच थांबवते. भेटू आपण लवकरच यानंतरच्या पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर पण हिट करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. चला भेटूया, बाय.